श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, धर्मनाथ बीज म्हणजे काय, हा उत्सव का साजरा केला जातो आणि कशा पद्धतीने साजरा केला जातो हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या धर्मनाथ बीज उत्सवाची सुरुवात कशी झाली, त्याच्या मागे काय कहाणी होती, कथा होती ती पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका. पौष अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो दिवस असतो त्या दिवशी धर्मनाथ बीज साजरी केली जाते. अनेक ठिकाणी माघ शुद्ध द्वितीयेला देखील धर्मनाथ बीज साजरी केली जाते. नवनाथांपैकी गोरक्षनाथांच्या शिष्य परंपरेत चौरंगीनाथ, अडबंगनाथ व धर्मनाथ होऊन गेले. यांच्यापैकी धर्मनाथांची कथा अत्यंत रसाळ व अद्भुत आहे आणि तीच आपण विस्ताराने आज पाहणार आहोत. श्रीमद भागवतामध्ये ऋषभदेवांच्या शंभर पुत्रांपैकी नऊ जण भगवत भक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेवरून या नवनारायणांनी कलियुगात अवतार घेऊन जगाच्या कल्याणासाठी नवनाथांचा संप्रदाय निर्माण केला. त्यामध्ये कविनारायण मच्छिंद्रनाथ, हरिनारायण गोरक्षनाथ, करभंजन नारायण गहिनीनाथ, अंतरिक्ष नारायण जालंधरनाथ, प्रबुद्ध नारायण कानिफनाथ, अविहोंत्र नारायण वटसिद्धनाथ, दुर्मिळ नारायण भर्तरीनाथ, चमस नारायण रेवणनाथ व पिप्पलायन नारायण चरपटनाथ अशा नावांनी अवतार धारण केले. एकदा मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ आपला सद्गुरू श्री दत्तात्रय प्रभूंना भेटण्यासाठी गिरनार पर्वतावर आले होते. परस्परांनी एकमेकांच्या काही घटनांची चर्चा केली आणि श्री गुरूंनी त्यांना सहा महिने ठेवून घेतले. त्यानंतर गोरक्षनाथ श्री गुरूंना म्हणाले, आमचा जन्म जगत कल्याण आणि परोपकारासाठी आहे, त्यामुळे आम्हाला तीर्थयात्रेला जाण्याची अनुमती द्यावी. दत्तगुरूंनी जड अंतःकरणाने त्यांना निरोप दिला. मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ काशी क्षेत्री निघाले. वाटेत प्रयाग क्षेत्री येऊन पोहोचले. त्यावेळी तेथे त्रिविक्रम राजा राज्य करीत होता. राणीचे नाव रेवती होते. त्यांना एकही अपत्य नव्हते. त्रिविक्रम राजा परम उदार, ज्ञानी, परोपकारी, प्रजाहित दक्ष होता. विक्रम राजा प्रजेवर पुत्राप्रमाणे प्रेम करीत होता. त्यामुळे प्रजा सुखी समाधानी होती. प्रजेचे देखील राजा राणीवर अत्यंत प्रेम होते. मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ प्रयागला आले त्यावेळी विक्रम राजा स्वर्गवासी झाला होता.
राज्यात हाहाकार उडाला होता आणि सारी प्रजा शोकाकुल झाली होती. राणी रेवतीच्या दुःखाला देखील पारावार उरला नव्हता. सर्वांचा दुःख विलाप पाहून मच्छिंद्रनाथांना हळहळ वाटली आणि त्यांच्या मनात राजाला जिवंत करावे म्हणजे सर्व प्रजा आनंदित होईल असे आले. मग त्यांनी अंतर्ज्ञानाने राजाची आयुर्मर्यादा पाहिली, परंतु राजाचे संपूर्ण आयुष्य भोगून संपले होते. त्यांचा आत्मा सप्तलोक ओलांडून ब्रह्मस्वरूपात विलीन झाला होता. पुन्हा भूलोकात जन्म घेणे शक्य नव्हते. मच्छिंद्रनाथ व गोरखनाथ गावाबाहेरच्या शिवालयात येऊन थांबले होते. त्यासमोरच स्मशानभूमी होती. तेथे राजा त्रिविक्रमाचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आला. त्यावेळी प्रजेचा शोक पाहून गोरखनाथांचे हृदय भरून आले व त्यांनी आपल्या गुरूंना विनंती केली की आपण राजाला जिवंत करून प्रजेला आनंदी करावे. तुम्ही जिवंत करणार नसाल तर मी जिवंत करतो असा हट्ट धरला. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी त्याला समजावले, राजा पुण्यकर्माने ब्रह्मस्वरूपात विलीन झाला आहे, त्याला पुन्हा जिवंत करणे अशक्य आहे. तेव्हा गुरूंचा उपदेश गोरखनाथाला समजला आणि तो शांत बसला. मच्छिंद्रनाथांनी ओळखले की गोरखनाथ गुरुची अवज्ञा केल्यामुळे स्वतःला प्रायश्चित्त घेईल, म्हणून त्याला जवळ बोलावले आणि सांगितले की तू लोककल्याणासाठी स्वतःचा प्राणत्याग करायला तयार झालास तरी यावर एक पर्याय मी तुला सांगतो. राजाच्या देहामध्ये मी प्रवेश करतो, त्या देहात राहूनच मी राजाच्या नावाने राज्याचा सर्व कारभार पाहीन. बारा वर्षानंतर मी माझ्या देहात पुन्हा प्रवेश करेन, परंतु तोपर्यंत तू माझे शरीर नीट काळजीपूर्वक सांभाळून ठेव. हे ऐकून गोरखनाथ विस्मयचकित झाला. त्याने मच्छिंद्रनाथांना समाधानाने संमती दिली आणि मग मच्छिंद्रनाथांनी आपल्या योग सामर्थ्याने आपला देह निश्चल करून राजाच्या मृतदेहात प्रवेश केला. तेव्हा राजा त्वरित उठून बसला. राजा जिवंत झालेला पाहून शोकाकुल झालेला जनसमुदाय आनंदाने त्रिविक्रमाचा जय जयकार करू लागला. सर्वांनी देवाचे आभार मानले व स्मशानभूमीवरील अग्निदेवतेला शांत करण्यासाठी राजाची सुवर्णाची प्रतिमा करून त्यावर विधिपूर्वक प्रेतसंस्कार करून अग्नीच्या स्वाधीन केले व राजाला आनंदाच्या जल्लोषात गाजत वाजत नगरामध्ये आणले. इकडे शिवमंदिरात गोरक्षापुढे यक्ष प्रश्न उपस्थित झाला की मच्छिंद्रनाथांच्या देहाचे संरक्षण बारा वर्ष कसे करायचे? तेवढ्यात तेथे एक स्त्री आली. तिला विश्वासात घेऊन सर्व सत्य घटना सांगितली. ते तिला म्हणाले, माझ्या गुरूंनी माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे, तेव्हा यासंबंधी कोठेही वाच्यता करू नकोस. श्री गुरूंचे शरीर बारा वर्षे सुरक्षित राहील अशी एखादी गुप्त जागा दाखव.
गोरखनाथांच्या गुरुनिष्ठेने आणि शुद्ध भावनेमुळे तिने त्याला एक गुप्त भुयार दाखवले. ते पूर्णपणे सुरक्षित असल्याची खात्री करून गोरक्षाने मच्छिंद्रनाथांचा देह तेथे ठेवला व बाहेरून कोणालाही शंका येणार नाही ही काळजी घेऊन भुयाराचे दार बंद केले. त्यानंतर ती स्त्री म्हणाली, साधू महाराज, हा देह बारा वर्षे चांगल्या स्थितीत कसा राहू शकेल? तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले, माझे गुरु महातपस्वी असून अमर आहेत. ते प्रलय काळाच्या अंतापर्यंत आहेत त्या स्थितीत तेजस्वी राहू शकतात. परंतु तू हे गुपितच ठेव, नाहीतर अनर्थ घडेल. स्त्री तसे वचन देऊन निघून गेली. इकडे त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केलेल्या मच्छिंद्रनाथांनी अंतर्ज्ञानाने सर्व गोष्टींची माहिती करून घेऊन यथायोग्य रीतीने राज्यकारभार चालविला. रेवती राणीबरोबर राजाप्रमाणेच त्यांचे बोलणे वागणे ठेवले. त्यामुळे राणीला संशय आला नाही. स्मशानाजवळ असलेल्या शिवालयात जाऊन दररोज रात्री सांब सदाशिवाचे दर्शन घेण्याचा नित्यनेम मच्छिंद्रनाथांनीही चालू ठेवला. त्यांनी आपल्या निश्चल शरीराची गुप्त जागा नीट पाहून घेतली. गोरक्षनाथांनी त्यांना सर्व हकीकत बर्बर भाषेत सांगितली, त्यामुळे इतर कोणालाही त्याचा उलगडा कळला नाही. अशा प्रकारे त्यानंतर राजा दररोज मंदिरात जाऊन स्वतःच्या देहाविषयी खात्री करून घेऊ लागला. गोरक्ष तीन महिने तेथे राहिला. ही जबाबदारी व्यवस्थित पार पडत आहे हे जाणून गोरक्षनाथ म्हणाले, आपण आपली योग साधना करून हित साधावे. मला आता तीर्थयात्रा करण्यास परवानगी द्यावी. मग गुरूंच्या आज्ञेवरून ते तीर्थयात्रेस गेले. पुढे सहा महिन्याचा कालावधी लोटला आणि राणी रेवती गर्भवती राहिली. यथावकाश तिला पुत्ररत्न झाले. त्याचे बारसे थाटात केले आणि त्यांचेच नाव धर्मनाथ असे ठेवण्यात आले. धर्मनाथ पाच वर्षाचा झाला. राजा राणीने एके दिवशी भगवान शंकरांची षोडशोपचार पूजा केली. पूजा केल्यावर राजा व धर्मनाथ बाहेर पडले. तेव्हा राणी शिवाची प्रार्थना करू लागली, हे गिरिजापते, तुझ्या कृपेने मी तुप तृप्त, समाधानी, आनंदी आहे. परंतु मला एकच मागणी आहे, मी सौभाग्यवती असतानाच मरण येऊ दे. राणीचे शब्द ऐकून तेथील स्त्री एकदम हसली. राणीला तिचे हसणे खटकले. राणीने तिला हसण्याचे कारण विचारले. ती स्त्री गप्प बसली. राणीने तिला वारंवार विचारून बेजार केले. नाईलाजाने ती म्हणाली की मी गरीब आहे, संतापाच्या भरात तुम्ही मला मृत्यूदंड द्याल. त्यावर राणीने तिला अभयवचन दिले. मग पुजारणीने राणीला एकांतात सर्व सत्य घटना सांगितली. राजा विक्रम केव्हाच मरण पावले असून त्यांच्या मृतदेहात मच्छिंद्रनाथांनी आपल्या सिद्धीने प्रवेश केला. तुम्ही विधवा असतानाही सवाष्ण मरण मागितले म्हणून मला हसू आले. यापुढे बारा वर्षे मच्छिंद्रनाथ राजाच्या शरीरात राहणार. त्यानंतर ते राजाच्या देहाचा त्याग करून स्वतःच्या देहात संचार करतील, तेव्हा तुमच्या वाट्याला वैधव्य येणार ही वस्तुस्थिती आहे. नंतर तिने मच्छिंद्रनाथांचे मृत शरीर दाखवले.
ते पाहून राणी खूप उदास झाली. राजवाड्यात आल्यावर तिने त्यावर विचार केला. या निमित्ताने आपल्याला मातृत्व, राज्याला वारस मिळाला. सात वर्षांनी आपल्याला वैधव्य प्राप्त होणार. धर्मनाथाला कसे मोठे करणार? राज्याची जबाबदारी कोण सांभाळणार? यावर तिने उपाय निवडला. मच्छिंद्रनाथांचे मृत शरीरच नाहीसे करून टाकले तर सर्व प्रश्न सुटतील. म्हणून तिने मच्छिंद्रांचे शरीर बाहेर काढले व सेवकाकडून मध्यरात्री त्याचे बारीक तुकडे करून अरण्यात फेकून दिले. भुयाराचे तोंड पूर्ववत बंद करून ती निश्चिंत राहिली. ही घटना घडल्यानंतर माता पार्वतीला कैलासात एकदम जाग आली. तिने भगवान शंकरांना रेवती राणीने आपल्या भक्ताचे केलेले कृष्णकृत्य सांगितले. शंकरांना देखील खूप हळहळ वाटली. त्यांनी पार्वतीला सांगितले की तू यक्षिणीला अरण्यात पाठवून मच्छिंद्रनाथांच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासावर आणून ठेवण्यास सांग. पार्वतीने कोटी चामुंडांना बोलवून तशी आज्ञा केली. त्याप्रमाणे चामुंडा व यक्षिणीने मच्छिंद्रांच्या देहाचे भग्नावशेष वीरभद्राकडे सुपूर्त केले आणि सांगितले की हा भग्नदेह आपला शत्रू मच्छिंद्रनाथांचा आहे. याने आम्हाला नग्न करून फजिती केली होती. अष्टभैरवांना सळो की पळो केले होते, तेव्हा याचा देह नेण्यासाठी गोरक्षनाथ येणार आहे. सर्व भैरवांना व वीरभद्राला खूप आनंद झाला. त्यांनी सुरक्षित ठिकाणी तो देह ठेवला आणि त्याच्याभोवती चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगण, कोट्यावधी यक्षिणी, चामुंडा, शंखिनी, डाकिनी सशस्त्र ठेवल्या. त्रिविक्रम राजाच्या देहातील मच्छिंद्रनाथ दररोज शिवालयात जाऊन भुयाराकडे जात असे व आपला देह सुरक्षित ठिकाणी आहे याची खात्री करून घेत असे. पण आपण दिव्य दृष्टीने एकदा पाहावे असा विचारही त्यांच्या मनात एकदाही आला नाही. अशा प्रकारे राजवैभव सुखासमाधानाने भोगीत असता बारा वर्षांची मुदतही संपत आली होती. तिकडे बारा वर्षे पूर्ण झाली हे जाणून गोरक्षनाथ व त्यांचा शिष्य चौरंगीनाथ प्रयागक्षेत्री गुरुभेटीसाठी शिवमंदिरात आले. त्या स्त्रीला बोलवून मच्छिंद्रांच्या देहाबद्दल विचारले तेव्हा तिने रेवती राणीने धमकी देऊन आपल्याकडून सर्व गुपित जाणून घेतले व पुढील सर्व वृत्तांत सांगितला. गोरक्षांना खूप वाईट वाटले. तेव्हा ती स्त्री म्हणाली, मच्छिंद्राच्या देहाचे काय केले ते राव रेवती राणीला विचारून येते, असे सांगून ती राणीकडे गेली. तेव्हा राणीने सांगितले की त्याच दिवशी ते देहाचे बारीक तुकडे करून अरण्यात टाकले, ते कीटकांनी खाल्ले सुद्धा असतील. हे ऐकून त्या स्त्रीला धक्काच बसला. तिने गोरक्षनाथांना घडलेली हकीकत सांगितली. त्यांना संताप आला, परंतु ती आपली गुरुपत्नी आहे व तिला पुत्र झाला आहे म्हणून ते शांत राहिले. मच्छिंद्रनाथ चिरंजीव असल्यामुळे त्यांच्या देहाचा नाश कधीच होणार नाही. कुठे ना कुठे ते सुरक्षित असतील, त्यांचा शोध घेतला पाहिजे.
त्यांनी चौरंगीनाथांना सांगितले की गुरुच्या देहाचे अवशेष शोधण्यासाठी मी योगबलाने सूक्ष्मरूप घेऊन जातो, परंतु माझा देह इथेच ठेवून जातो. मी परत येईपर्यंत तू याचे रक्षण कर, नाहीतर रे राणी रेवती माझ्याही देहाचा नाश करेल. असे सांगून ते सूक्ष्म रूपाने बाहेर पडले. त्यांनी दाही दिशा, सप्तद्वीप, सप्तपाताळे, गुप्तगृहा व सर्व ब्रह्मांड, वैकुंठ भुवन शोधले. शेवटी कैलासावर गेले. तेथे त्याला वीरभद्र, शिवगण, चामुंडांच्या पहाऱ्यात गुरूंच्या अस्थी, त्वचा, मांस यांचे अवशेष दिसले. ते पुन्हा शिवमंदिरात आले. स्वतःच्या शरीरात प्रवेश केला व युद्धाची तयारी केली. सूर्यावर पर्वतास्त्राचा प्रयोग करून त्याला मध्यस्थी करून देह ताब्यात घ्यावा असे सांगितले. सूर्य वीरभद्राकडे गेला व मच्छिंद्रांचा देह परत देण्याची विनंती केली, परंतु त्यांनी नकार दिला. वीरभद्राने अष्टभैरव, बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्षगणांना शस्त्रास्त्र घेऊन तयार राहण्यास सांगितले. गोरक्ष व चौरंगाने हे पाहून दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. एकमेकांवर अस्त्रे सोडली, त्यामुळे सर्व देव भयभीत झाले. भगवान विष्णू व शंकर पृथ्वीवर आले. त्यांनी दोघांना शांत केले, परंतु वीरभद्राला गोरक्षनाथांनी अस्त्रांनी मारून टाकले होते. त्यावेळी शंकरांना दुःख झाले. गोरक्षाने वीरभद्राला जिवंत करण्याचा उपाय विचारला तेव्हा महादेव म्हणाले, वीरभद्र जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तीनही अवस्थेत शिवमंत्र जपत असे. तेव्हा त्याच्या अस्थिमधून शिवजप ऐकायला येईल ती हाडे वीरभद्राची समजावी. अशा रीतीने गोरक्षाने संजीवन मंत्राने वीरभद्राला जिवंत केले व भगवान शंकरांनी दोघांची मैत्री घडवून आणली. श्री गुरु मच्छिंद्रनाथांच्या देहाचे अवशेष घेऊन गोरक्षनाथ शिवमंदिरात आले. ते सर्व सोडून भुयारात त्यांचे रक्षण करीत असताना एके दिवशी त्रिविक्रमाच्या देहातील मच्छिंद्रनाथ नेहमीप्रमाणे शिवमंदिरात आले. त्यांनी गोरक्षाची विचारपूस केली तेव्हा गोरक्षनाथांनी शरीरासाठी झालेल्या सर्व सत्य घटनांचा वृत्तांत राजाला सांगितला व बारा वर्षांची मुदत संपत आल्याची कल्पनाही दिली. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की मला देहात पुनरागमन करण्याची ओढ लागली आहे. यासाठी पुत्र धर्मनाथाला राज्याचा उत्तराधिकारी करून परत येतो, असे सांगून ते राजवाड्याकडे निघून गेले. राजवाड्यात आल्यावर त्यांनी प्रधान व मंत्रीगण यांच्याशी राजपुत्राला राज्याभिषेक करण्याविषयी चर्चा करून एका शुभ मुहूर्तावर अत्यंत थाटामाटाने समारंभपूर्वक धर्मनाथाला राज्याभिषेक केला. सर्व प्रजाजनांना सुवर्णदान, मिष्टान्न भोजन, करसवलत इत्यादी जनहिताची कामे करून धर्मनाथांच्या राज्यकारभाराचे अवलोकन करून एक महिन्यांनी मच्छिंद्रनाथांनी समाधानाने शिवमंदिरातील आपल्या स्वशरीरात प्रवेश केला. गोरक्षनाथांनी संजीवनी मंत्राने तो पूर्ववत केला.
गोरक्ष व चौरंगींना आनंद झाला व त्यांनी गुरूंना वंदन केले. दुसऱ्या दिवशी नेहमीपेक्षा दिवस जास्त वर आला तरी महाराज का उठले नाहीत म्हणून रेवती राणी शयनगृहात गेली. तिने राजाला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिच्या लक्षात आले की राजाच्या देहातील प्राण निघून गेला आहे. तिने दुःखाने हंबरडा फोडला. राणीचा आवाज ऐकून धर्मनाथ, प्रधान, मंत्रीगण धावत आले. राजाच्या मृत्यूची बातमी गावात पसरली. त्रिविक्रमाच्या प्रेतावर स्मशानात अंत्यसंस्कार झाले. त्यावेळी मच्छिंद्रनाथ, गोरक्ष व चौरंगी तेथे हजर होते. मच्छिंद्रनाथांना तेथे पाहून राणीला आश्चर्य वाटले. पित्याच्या मृत्यूमुळे धर्मनाथ दुःखी झाले. त्यांनी अन्नपाणी वर्ज्य केले. तेव्हा राणीने एकांतात धर्मनाथाला पित्याविषयीचे रहस्य सांगितले आणि नंतर धर्मनाथाने शिवमंदिरातून तीनही नाथांना पालखीत बसवून राजवाड्यात आणले. एक वर्षभर ते तेथे राहिले. आता तू मातेची सेवा व राज्याचा उपभोग घे. बारा वर्षांनी मी परत येईन असे सांगून ते तिघे तीर्थयात्रेला निघून गेले. धर्मनाथांनी मच्छिंद्रनाथांची आज्ञा पाळली होती. त्यांच्या कारकिर्दीत प्रजा सुखात होती. आपल्या मातेलाही त्यांनी सुखासमाधानाने ठेवले होते. तिची ते मनोभावी सेवा करीत होते. त्यांची पत्नी आज्ञाधारक व पतिव्रता होती. त्यांना एक पुत्रही झाला होता. त्याचे त्रिविक्रम नाव ठेवले होते. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ व अडबंगनाथ प्रयागला परत आले. तेव्हा धर्मनाथाने त्यांची भेट घेऊन सन्मानपूर्वक त्यांना राजवाड्यात आणले. काही काळ गेल्यावर त्यांच्या उपस्थितीत चांगला मुहूर्त पाहून त्रिविक्रमाला राज्याभिषेक केला. धर्मनाथ यांच्याबरोबर तीर्थयात्रेला जाण्यास उत्सुक होता. माघ द्वितीयेला, ज्याला आपण धर्मबीज असं म्हणतो, त्या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास गुरुदीक्षा दिली. या समारंभात स्वतः गोरक्षनाथ प्रसाद वाटत होते. त्या प्रसंगी स्वर्गातील सर्व देव प्रसाद ग्रहण करण्यासाठी तेथे आले. सर्व प्रजाजनही प्रसाद घेऊन संतुष्ट झाले. त्यामुळे दरवर्षी असा प्रसाद मिळावा यासाठी असा महोत्सव प्रत्येक वर्षी व्हावा अशी इच्छा सर्वांनी व्यक्त केली. तेव्हा गोरक्षनाथांनी धर्मनाथाच्या मुलाला प्रत्येक वर्षी असा उत्सव करण्याची सूचना केली. तेव्हापासून ही द्वितीया धर्मनाथ बीज म्हणून विख्यात झाली. दरवर्षी हा उत्सव नित्याने होऊ लागला. दरवर्षी माघ शुद्ध द्वितीयेला उत्सव करून लोकांना भोजन देणाऱ्याच्या घरी दारिद्र्य, दुःख, रोग, संकटे, भवभय, दोष, पीडा यांचा समूळ नाश होईल. तेथे लक्ष्मी वास करेल, मनोकामना पूर्ण होतील, संसारात सुखसमाधान प्राप्त होईल आणि आपल्या शक्तीनुसार हा उत्सव साजरा करावा असे गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी या ग्रंथात प्रतिज्ञापूर्वक सांगितले आहे.
प्रयाग येथील कार्य झाल्यावर ते चारही योगी श्रेष्ठ धर्मनाथाला घेऊन तीर्थयात्रेस निघाले. त्यांनी त्याला सर्व योगविद्या शिकविल्या आणि ते बद्रिकाश्रमात आले. तेथे भगवान शंकरांचे दर्शन घडविले. त्यांच्या हाती धर्मनाथाला सोपवून तपश्चर्येला बसविले. बारा वर्षांनी पुन्हा येतो असे सांगून गेले. बारा वर्षानंतर तीर्थयात्रेहून आल्यानंतर मोठे उद्यापन केले. या सोहळ्याला सर्व देवदेवतांना निमंत्रित केले. त्या सर्वांना धर्मनाथाला अनेक उत्तम आशीर्वाद आणि वरदान दिले. सर्वजण संतुष्ट होऊन आपापल्या स्वस्थानी गेले आणि त्यानंतर मच्छिंद्रासहित सर्वजण तीर्थयात्रेस निघून गेले. तर अशी आहे धर्मनाथ बीज उत्सवाची कथा. आपण नाथ संप्रदायामध्ये जय अलख निरंजन आणि आदेश हे दोन शब्द उच्चारताना पाहतो. त्यातील जय म्हणजे विजय, अलख म्हणजे अलक्ष, अर्थात जे पाहता येत नाही ते ब्रह्म. निरंजन म्हणजे अंजन नसलेले, अंजन म्हणजे काजळ, काळेपणा, डाग, मलिनता किंवा अंधार, अज्ञान. अंजन नसलेले म्हणजे ज्यामध्ये अजिबात डाग नाही, म्हणजेच जे पूर्ण तेजोमय आहे ते ब्रह्मस्वरूप जाणणे म्हणजेच अलख निरंजन. आदेश हा परमपद स्थितिदर्शक शब्द आहे. आदेश शब्दोच्चार ब्रह्मस्वरूपतेचा निर्देशक आहे आणि आत्मा, परमात्मा आणि जीवात्मा हे भिन्न नसून एकच असल्याचा प्रतिपादक शब्द म्हणजेच आदेश होय. तर अशी ही धर्मनाथ बीज उत्सवाची कथा. आशा आहे तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडली असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत जय अलख निरंजन. आदेश.